नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे आणि कोणकोणत्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे आणि त्या जिल्ह्या काही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं नाही, ते कधीपर्यंत वाटप होऊ शकतं, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून होऊ शकतं, कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली अधिकृत अशी आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो कृषी कल्याण आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधव बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीक विम्याची सगळी माहिती तुम्हाला लक्षात येईल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी राज्य सरकारच्या माध्यमातून एकंदरीत विमा कंपन्यांच्या माध्यमातून तेवीसशे आठ कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यापैकी काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी चौदाशे पंचावन्न कोटी आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी सातशे पाच कोटी. आणि मित्रांनो, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे, ते सातशे पाच कोटी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झाले ते सर्वप्रथम पाहूया. ज्यामध्ये मित्रांनो हंगामात हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी सातशे पाच कोटी, ज्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये, नांदेडमध्ये दोनशे चोपन्न कोटी एकोणसाठ लाख रुपये आणि हिंगोलीमध्ये एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपये. या तीन जिल्ह्यामध्ये अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपये हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि यापैकी हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या वाटप सुरू झालेला आहे, कालपासून या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये कालपासून या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. याबरोबरच आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत आता हिंगोली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, गडचिरोली असेल किंवा वाशिम असेल, या सर्व या सहा जिल्ह्यामध्ये कालपासून पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत तेवीसशे आठ कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तो कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे ते सर्वप्रथम पाहूया. ज्यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, याचबरोबर परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या सर्व बावीस जिल्ह्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई पीक विम्याची या सगळ्यासाठी जवळपास तेवीसशे आठ कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि या सगळ्या जिल्ह्यापैकी सहा जिल्ह्यामध्ये कालपासून वाटप सुरू झालेले आहे. छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे. आणि या सहा जिल्ह्याच्या व्यतिरिक्त राहिलेल्या जिल्ह्यामध्ये पुढच्या आठ दिवसामध्ये संपूर्णपणे वाटप होईल अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे आणि विमा कंपनीने सुद्धा अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. याबरोबरच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा पीक विमा वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपाबरोबरच खरीप दोन हजार तेवीस चे एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये सुद्धा वाटप होणार आहेत अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. याबरोबरच रब्बी दोन हजार तेवीस चे चोवीस कोटी रब्बी दोन हजार तेवीस चे चोवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याबरोबरच खरीप हंगाम दोन हजार बावीस आणि रब्बी हंगाम दोन हजार बावीस याचे सुद्धा दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपये सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून चार खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी चार वेगवेगळे जी आर निर्गमित केले होते आणि त्या ज्या- त्या चार वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस, खरीप खरीप हंगाम दोन हजार बावीस, खरीप हंगाम दोन हजार बावीस आणि रब्बी हंगाम दोन हजार बावीस याचं सगळं राज्य हिस्सा अनुदान चार वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून वितरित केलं. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर केलं तर वेगवेगळ्या चारही जी आरच्या माध्यमातून वेगवेगळे निधी मंजूर झाले आणि हा विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान राहिलं होतं आणि पीक विमा वाटपाचं कारणच हे होतं की राज्य हिस्सा अनुदान राहिलं होतं. त्यामुळे अखेर विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा हे राज्य हिस्सा अनुदान भेटल्यामुळे या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता पीक विमा वाटपास कोणताही अडथळा नाहीये. त्यामुळे कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्ट मत आणि स्पष्ट मत सांगण्यात आलेलं आहे की पुढच्या आठ दिवसामध्ये पीक विमा वाटपाची सगळी ही प्रॉब्लेम्स दूर होईल आणि सगळे या पीक विम्याचे पैसे पुढच्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होतील अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, अखेर हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना हा खरीप हंगाम दोन हजार चोवीस चे तेवीसशे आठ कोटी रुपये तेवीसशे आठ कोटी रुपये येणाऱ्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. कालपासून काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज उद्या आणि आठ दिवसामध्ये संपूर्ण पीक विम्याचं वाटप होईल अशी माहिती कृषी विभागाने आपल्याला दिलेली आहे. तर मित्रांनो, हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.